नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आपल्या संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा विजय झाल्याबद्दल, सोबतच संजय भाऊ देशमुख यवतमाळ वाशिमचे उमेदवार हा लाखोच्या मताने निवडून आल्याबद्दल दिग्रस शहरामध्ये आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्यामध्ये संपूर्ण विजय मिरवणूक निघत आहे. उत्साह कार्यकर्त्याचा निर्माण झालेला आहे. गुलाल उधळून आपला आपला आणि एकोमेकाच्या ते समाधान व्यक्त करत आहेत आणि एक दुसऱ्याला गुलाल लावून आणि आपल्या भावना व्यक्त करत आहे. जे मित्र, या मोदी सरकारला जनता कटाळली होती, शेतकरी कटाळलं होतं, पुन्हा शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित, बेरोजगार त्रस्त झाले होते महागाईला, बेकारीला, या सगळ्या गोष्टीला. परंतु या 24ची निवडणूक हा ऐतिहासिक निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला सरासरी बहुमत नाही जरी मिळालं, परंतु आपले आंध्राचे आपले चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार बिहारचे यांना जर सोबत घेतलं तर आघाडीचं सरकार निश्चित बनणार आहे. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाणचे प्रयत्न चालू आहेत आणि संजय भाऊ देशमुख यवतमाळ वाशिम मधून निवडून आल्याबद्दल त्यांचा संपूर्ण लोकसभा मतदारसंघात जल्लोष चालू आहे, उत्साहाची रॅली चालू आहे. विजय मिरवणूक दिग्रस शहरामध्ये दिसत आहे आपल्याला निघताना. मित्र, आपल्याला पाहता आपण. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras.